नमो बुद्धाय, जय भीम, जय शिवराय. बांधवानो, बुद्ध, फुले, शाहू, माता सावित्री, माता रमाई, भीमाई, जिजाई यांचे विचार जर पुढे न्यायचे असतील तर महिलांनी डोळस व्हायला हवं. अंधश्रद्धेच्या बळी पडू नका, सत्य जाणून घ्या, माता सावित्रीचा त्याग आठवा. म्हणून आपल्यासमोर गीत सादर करीत आहे. आहो फुल्यानी जर का शिकवले नसते सावित्री माईला, फुल्यानी जर का शिकवले नसते सावित्री माईला, आहो फुल्यानी जर का शिकवले नसते सावित्री माईला, आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला, आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला. त्या सात पडद्याच्या आत नारीची सुंदर जात, त्या सात पडद्याच्या आत नारीची सुंदर जात, दासी होऊनी राहायाची, दासी होऊनी राहायाची, जशी वाघीण पिंजऱ्यात, जशी वाघीण पिंजऱ्यात. स्त्री मुक्तीने दिला तडाखा त्या पेशवाईला, स्त्री मुक्तीने दिला तडाखा त्या पेशवाईला, अहो स्त्री मुक्तीने दिला तडाखा त्या पेशवाईला. आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला, आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला. करता पिकाची राखण काळाची फिरे गोफन, करता पिकाची राखण काळाची फिरे गोफन, या भूमीच्या पाठीवरती, या भूमीच्या पाठीवरती लिहिले काडीने गम भन, लिहिले काडीने गम भन. विज्ञानाचा सुगंध आला सुकल्या जाईला, विज्ञानाचा सुगंध आला सुकल्या जाईला. अहो विज्ञानाचा सुगंध आला सुकल्या जाईला. आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला. आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला. पुण्याची पेठ बुधवार, कवळ्या फुलांचा बाजार. पुण्याची पेठ बुधवार, कवळ्या फुलांचा बाजार. त्या भिडेच्या वाड्याला, त्या भिडेच्या वाड्याला निंदे भटाचा शेजार, निंदे भटाचा शेजार. या बायाने धर्म बुडवून केले पर्वत राईला. या बायाने धर्म बुडवून केले पर्वत राईला. या बायाने धर्म बुडवून केले पर्वत राईला. आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला. आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला. जी पाण्यात आम्हा पाही ती संस्कृती आमची नाही. जी पाण्यात आम्हा पाही ती संस्कृती आमची नाही. विषमता दिसते सुदेशा, विषमता दिसते सुदेशा, त्यांच्या वेदा ग्रंथाठाई, त्यांच्या वेदा ग्रंथाठाई. निबंधातून मुक्त म्हणाली जुलुमशाहीला. निबंधातून मुक्त म्हणाली जुलुमशाहीला. अहो निबंधातून मुक्त म्हणाली जुलुमशाहीला. आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला. आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला. फुल्याने जर का शिकवले नसते सावित्री माईला. अहो फुल्याने जर का शिकवले नसते सावित्री माईला. फुल्याने जर का शिकवले नसते सावित्री माईला. आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला. आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला.